आज या ठिकाणी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं सकाळपासून आम्ही पाहतोय आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये जो जोश जल्लोष आहे तो तरुणाईचा सळसळत्या रक्ताचा आहे आणि दादा आपण जो निर्णय घेतला तो किती योग्य आहे हे या उत्साहावरून आणि गर्दीवरून दिसून येतं. ही तरुणाई आणि महिला भगिनी आपल्या समवेत आहेत, आपल्या निर्णयासमवेत आहेत. खरं तर सोलापूरकरांनी दादांना भरभरून प्रेम दिलं, पण दादांना आपण जितकं प्रेम दिलं त्याच्यापेक्षा दादांनी सोलापूरकरांवरती अफाट प्रेम केलं. सोलापुरी चादरीप्रमाणे थंडीत मायेचं ऊब देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं आणि इथून पुढेही आपली साथ आदरणीय दादांना अशीच राहील हा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. आज या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रत्येक वेळेस भाषणामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जाताल तिथं दादा आवर्जून सांगतात की माझ्या महिला भगिनींच्या कोणत्याही योजना असतील त्यांच्या सुरक्षितेसाठी, सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी वित्त विभाग दादांकडे असल्यामुळे त्यासाठी कोणताही निधी कमी पडून देणार नाही असं जे बोलतात ते करून दाखवतात आणि याचा मला खरं मनापासून अभिमान वाटतो. राज्यामधल्या महिला बालविकास मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे आज या ठिकाणी उपस्थित नसल्या तरी सर्व महिला भगिनींच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलीचा जन्म झाल्यानंतर तिच्या नावावरती 5,000ची ठेव ठेवत वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 1 लाखापर्यंतचा निधी तिच्या शिक्षणासाठी मिळतोय आणि खऱ्या अर्थानं आमचं सबलीकरण होतंय. हे आर्थिक नियोजन करत असताना आदरणीय दादांनी दिलेलं पाठबळ असेल. चौथं महिला धोरण येते. 2 दिवसापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये तळागाळातल्या महिलांना बरोबर घेऊन काम करत असताना त्यांना खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास आणि आत्मबळ देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. या निमित्तानं मला आवर्जून सांगायचंय, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग कांद्याची महाबँक असेल, दुधाला दिलेलं अनुदान असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आपला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची परंपरा पुढे घेऊन जात असताना महाराणी सईबाई यांच्या स्मारकासाठी आदरणीय दादांनी दिलेला निधी असेल, त्याचबरोबर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जिने आमच्या अज्ञानाने अंधारलेल्या वाट्या प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकल्या, त्यांच्या स्मारकासाठी दिलेला निधी असेल आणि या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थाने इतिहासाचा विचार पुढे घेऊन चालत तर वर्तमानामध्ये त्याचं अनुकरण करत असताना भविष्य उज्ज्वल होईल हा सांगण्याचा प्रयत्न आदरणीय दादांनी कायम केलेला आहे. आणि म्हणून दादा मी सर्व महिला भगिनींच्या वतीनं उपस्थितांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. या सगळ्या निमित्तानं खऱ्या अर्थानं येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील दादा महिला भगिनींसाठी आपण गेल्या वेळेस देखील 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनाच्या दिवशीच अर्थसंकल्प सादर करत असताना चांगल्या पद्धतीचं बालसंगोपन असेल किंवा महिला निधीसाठी आपण चांगल्या पद्धतीची तरतूद आमच्या महिला भगिनींसाठी केली होती. अशाच पद्धतीची तरतूद येणाऱ्या काळामध्ये आपण अर्थसंकल्पामध्ये करताल याची आम्हाला खात्री वाटते. पहिल्या दिवसापासून दादा आपण जो निर्णय घेतला या निर्णयासमवेत महाराष्ट्रातल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्याबरोबर उभ्या राहिल्या, कारण त्यांना विश्वास वाटतो. अगदी 18 वर्षाची ही युवती असेल की 85 वर्षाच्या आजी असतील, त्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं भवितव्य कोणाच्या हातात असेल तर ते कणखर नेतृत्व जे बोलतो ते करतो सांगणारा आदरणीय अजितदादा, आणि म्हणून अजितदादांच्या निर्णयासमवेत सगळ्या जणी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपण दादांना खऱ्या अर्थानं सोलापूरकर फार हुशार आहेत, अचूक निशाणा अचूक वेळ बरोबर साधतात, म्हणून या निमित्तानं आपण संकल्प करूयात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांना महायुतीच्या माध्यमातून मतदान करत असताना 2017ला ज्या पद्धतीने सर्वाधिक मतदान महिला भगिनींनी केलं तसंच मतदान यावेळेस देखील करत खऱ्या अर्थानं त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होत असताना आपला सिंहाचा वाटा राहील हा संकल्प करत असताना.